नमस्कार मित्रांनो, मुंबईतून ठाकरे गटासाठी अत्यंत आनंदाची बातमी. मुंबईतून ठाकरेचा शिलेदार प्रचंड मतांनी विजयी, मातोश्रीवर गुलालाची उधळण, एकच मोठा जल्लोष. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल परब हे विजयी झाले आहेत. त्यांचा 25,000 मतांनी विजय झाला आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून जल्लोषाला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर नाशिकमध्ये देखील ठाकरेंच्या उमेदवारांना आघाडी घेतली आहे. तर कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे हे आघाडीवर आहेत. मित्रांनो, ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. अनिल परब यांच्या विजयाची अपेक्षा होती आणि ते विजयी झाले आहेत. यामुळे आम्हा सगळ्यांना शिवसैनिक म्हणून आनंद आहेत. कायदेशीर चौकटीत राहून विरोधकांना प्रश्न विचारणारी व्यक्ती पुन्हा सभागृहात हजर असणं गरजेचं असतं. त्यानुसार त्यांनी पुन्हा सभागृहात एंट्री होणार आहेत, त्यामुळं आनंद आहेत, अशी प्रतिक्रिया शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. मुंबईत शिवसेनेकडून जल्लोषाला सुरुवात झाली आहे. तर कार्यकर्त्याकडून गुलाल उधळला जात आहेत. ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला जात आहे. तसंच एकमेकांना मिठाई देखील भरलं जात आहेत. असं चित्र सध्या मुंबईमध्ये आहेत. मित्रांनो, या विजयानंतर मुंबईत ठाकरेंची ताकद आता पुन्हा एकदा दुप्पट झालेली आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.